नांदगाव-चाळीसगाव महामार्गावर कार व दुचाकीच्या अपघातात दुचाकीवरील पती पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तीस जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास घडली. तर या भीषण अपघातात दोन जण गंभीर जखमी झाल्याचे वृत्त प्राप्त झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच नांदगाव पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन जखमींना उपचारासाठी नांदगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. चांदवड ते जळगाव हा राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न जी महामार्ग असून या महामार्गावरील नांदगाव ते चाळीसगाव दरम्यान असलेल्या पिंपरखेड शिवारातील टोल नाक्याजवळ इको कार क्रमांक एम एच तीस जी के चौसष्ट सत्तावन्न व मोटारसायकल क्रमांक एम एच पंधरा बी आर सत्तर पंच्याऐंशी यांचा समोरासमोर भीषण अपघात झाला. अपघातामध्ये मोटारसायकलवरील भाऊसाहेब बंडू माळी वय वर्ष पंचेचाळीस व त्यांची पत्नी मंगलाबाई भाऊसाहेब माळी वय चाळीस वर्ष राहणार पिंपराळे या पती पत्नीचा घटनास्थळीच मृत्यू झाला. तर अमोल भाऊसाहेब माळी वय वर्ष पंचवीस तसेच कारचालक राजेंद्र प्रताप सिंग परदेशी हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. भीषण अपघातात दोन्ही गाड्यांचा अक्षरशः चुराडा झाला आहे. दरम्यान नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे हे अधिक तपास करत आहेत. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.